मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू झाल्यानंतर तो भारतामधील सर्वात मोठ्या विमानतळांपैकी एक असेल. हे विमानतळ 3 टप्प्यामध्ये विकसित केलं जाणार आहे आणि सध्या पहिल्या टप्प्याच्या अखेरीस विमानतळाची क्षमता दरवर्षी सुमारे 20 दशलक्ष प्रवाशांना हाताळण्याची इतकी असेल. या सगळ्या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूयात.
आपण आहोत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती. याच विमानतळाचं भूमिपूजन जे आहे हे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं होतं आणि याचं उद्घाटन सुद्धा जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. आपण जर पाहिलं तर आपण सध्या जे आहोत पनवेलचा हा पाठचा गेट आहे. आपण पाहू शकता हा पाठचा गेट आहे आणि पुढचा जो गेट आहे तो उलवे त्या साईडला आहे, बेलापूरच्या साईडला आहे. आणि एकंदरीत याचं क्षेत्रफळ जर आपण पाहिलं तर 1200 ते 1300 हेक्टरमध्ये पसरलेलं प्रशस्त असं हे विमानतळ आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ देशातलं दुसरं सगळ्यात मोठं विमानतळ आहे. 1 लाख प्रवासी वर्षाला प्रवास करतील एवढासं प्रशस्त विमानतळ आहे. त्यात कार्गो सुविधा उपलब्ध आहे आणि येत्या 30 तारखेला जे आहे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. जी जोरदार तयारी या ठिकाणी सुरू, आपण काम पाहताय, जोरदार आणि मोठ्या प्रमाणात काम या ठिकाणी सुरू आहे. एकंदरीत जर आपण याची कनेक्टिव्हिटी पाहिली तर पनवेलवरून एक रोड कनेक्ट झालेला आहे, उलव्यावरून सुद्धा एक रोड कनेक्ट झालेला आहे. अटल सेतूवरून डायरेक्ट ब्रिज, मुंबईकरांसाठी अटल सेतूवरून डायरेक्ट ब्रिज जो आहे एअरपोर्टमध्ये असा उतरणार आहे. बाजूला रेल्वे स्टेशन आहे, जसं नेरूळ आहे, बेलापूर आहे. दुसरीकडे आपण जलवाहतूक जलप्रवास जर पाहिला तर नेरूळ जेट्टी सुद्धा आहे, बेलापूर जेट्टी सुद्धा आहे. आणि त्याच्याचमुळे आता आपण पाहिलं तर एकंदरीत नवी मुंबईमध्ये येत्या 30 तारखेला नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या विमानतळाचं जे उद्घाटन होणार आहे. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.